गावामध्ये, मोहोळ मतदारसंघातील येवती गावामध्ये कुठल्या रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे?
नाही, आज येवती गावामध्ये एकूण चार रस्त्याचं भूमिपूजन पार पडलं. त्याच्यामध्ये <clears throat> चार रस्ते हे शेतकऱ्याच्या जीवन मरणाशी अत्यंत निगडीत होते आणि मग त्या रस्त्याची नावं नेताजी बोंगाळे शेत ते तुंगत नाला रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, पाटोळे वस्ती ते बोंगाळे वस्ती रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, आबासाहेब राजगुरू शेत ते धनाजी बोंगाळे शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, येवती पापरी रस्ता ते सचिन कवडे शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, असं एकूण चार किलोमीटरचे खडीकरणाचे रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपयाचा निधी मी स्वतः मंजूर केला आणि त्या येवती गावामध्ये आज ह्या चार रस्त्याचा लोकार्पण भूमिपूजन सोहळा झाला.